बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्राभरामध्ये सही पोषण देश रोशन, पोषण भी पोषण भी पढाई भी अंगणवाडी सेविका प्रशिक्षण सुरू आहे. अंगणवाडी प्रशिक्षण हे जे सुरू आहे, आपल्या पर्यवेक्षका मॅडम असतील, आपल्या सीडीपीओ मॅडम असतील, अतोनात परिश्रम घेऊन आपल्याला आधी त्यांनी स्वतः आत्मसात केलं, त्यांनी अगदी मनापासून आत्मसात केलं आणि ते आपण आत्मसात करावं म्हणून त्यांचे अगदी शर्तीचे प्रयत्न आहेत आणि ते अहोरात्र करून म्हणजे त्यांच्या सुट्ट्या जाऊन, मला माहिती आहे शनिवार रविवारी सुद्धा प्रशिक्षण त्यांची झाली, तर इतका परिश्रम करून ते आपल्यासाठी देत आहेत. शासनाने आपल्यासाठी एवढी छान पीपीटी बनवली, हे बनवायला त्यांना खूप श्रेय लागले, कारण कुठली गोष्ट करायची असेल तर त्याच्यासाठी खूप मोठा स्टडी, खूप वेळ जात असतो. मी स्वतः युट्यूबवर मला माहिती आहे. तर अशा सगळ्या अथांग परिश्रमाने जे आपल्याला तीन दिवशी आपल्याला जे प्रशिक्षण दिलं जातंय की पोषण भी पढाई भी, तर हे प्रशिक्षण जर माझ्या अंगणवाडी सेविका ताईंनी खरोखर जर तीन दिवसामध्ये आत्मसात केलं असेल आणि तर ते आत्मसात करून जर तुम्ही ते प्रशिक्षण आपल्या तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी, त्यानंतर सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी गरोदर स्तनदांमध्ये होम विजिट करत असताना जर त्याचा उपयोग केला तर मी म्हणते जगातील सर्वोत्तम प्रणाली म्हणून अंगणवाडी केंद्राकडे बघितलं जाईल. कारण की अंगणवाडी केंद्र हे आपलं पाय, अंगणवाडी केंद्रामध्ये आपला पाया असतो, सगळ्यात ग्रासरूटला ज्याला आपण पाया म्हणतो, ज्याला शेवटच्या सूक्ष्म जो घटक आहे तो अंगणवाडी आहे. जर अशी माझी अंगणवाडी ताई जर काम करत असेल, जर हे प्रशिक्षण मला इतकं मनापासून आवडलं, पण वेळेच्या अभावी म्हणा किंवा आपल्याला ट्रॅव्हलिंगमुळे मला थोडं मिस झालं माझं, परंतु मी पुस्तकात देखील वाचलं. हे प्रशिक्षण जर खरोखर आपण मनापासून घेत असाल आणि याचा उपयोग जर आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर करत असाल तर आपली अंगणवाडी आपली अंगणवाडी जगा देशातील नव्हे तर जगातील अशी सर्वोत्तम अशी यंत्रणा म्हणून आपल्याकडे पाहिलं जाणार आहे. कारण आपल्याकडे येणारा जो घटक आहे हा घटक हा आपला पाया आहे, आपला देशाचा भावी नागरिक हा आपण घडवत असतो. म्हणून कृपया आपण आपल्या कामात जर आपण झोकून दिलं तर अधिकाऱ्यांची देखील मान उंचावणार आहे, ते नव्हे त्यांची मान उंचावण्यापेक्षा आपली स्वतःची मान उंचवणार आहे. का की आपण घडणाऱ्या कदाचित आपल्या हातातून एखादा भावी पंतप्रधान घडू शकतो, एक चांगला डॉक्टर घडू शकतो, एक इंजिनियर घडू शकतो. कारण की जर तुम्ही विचार केला तर अंगणवाडी केंद्रामध्ये आज तीन दिवसाचं प्रशिक्षण जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही मेंदूपासून मेंदूच्या विकास म्हणजे मायनस नऊ, आपल्या सगळ्यांना माहिती मायनस नऊ म्हणजे जन्माला बाळ येत नाही त्याच्यापासून तर सहा वर्षाचं बाळ होतं तोपर्यंतची काळजी कशी घ्यायची, म्हणजे आपण पोषण नुसतं आपण शिकवण्याचं काम करतो का तर नाही, तर आपण पोषणासोबत आपण बालकांना शिक्षण पण देत आहोत, आपण त्यांना अध्य अध्यात्म करत आहोत. मग आपण जर एवढं काम करत असू मग आपल्यासारखं म्हणजे आपल्यासारखं पुण्याचं काम आपण नाही, आणि आपण हे पुण्याचं काम करत असताना आपण काहीतरी घेत आहोत, आपण समाजसेवा प्लस आपण काहीतरी घेत आहोत. मी बघा, मी एक काम करणारी व्यक्ती आहे. मला वाटतं जर मी काम करते तरच मी दुसऱ्यांना सांगते, जर मी काम करत नसेल तर माझं बोलणं देखील वायफळ आहे. तर मला असं वाटतं की आजचा प्रशिक्षण, आजचं म्हणजे आज शेवटचा दिवस आहे, गेल्या तीन दिवसापासून प्रशिक्षण दिलं जात आहे. परीक्षका मॅडम त्यांच्या परीने अगदी उत्तम. मला हे प्रशिक्षण खरंच खूप मनापासून आवडलं, कारण की याच्यामध्ये जे साधन वापरलं गेलं, जे वातावरण तयार करण्यात आलं, तर ते वातावरण आपल्याला म्हणजे बोरिंग झालं नाही किंवा आपल्याला ते घेत असताना आपल्याला कुठं झोप पण आली नाही. मी खरंच जे मार्गदर्शक मॅडम आहेत त्यांचे देखील आभार मानते, सीडीपीओ मॅडम यांचे देखील आभार मानते. मुळात कुठलंही प्रशिक्षण संपलं की त्या प्रशिक्षणाचा फीडबॅक घ्यायचा असतो, पण आपल्याला कशी सवय झालेली असते, आता तुम्ही माझ्याच बहिणीत, काही माझ्या मावशी आहेत, काही माझ्या समोर, काही माझ्यापेक्षा लहानपण आहेत, परंतु कुठलंही जर प्रशिक्षण कोण तळमळीने देत असेल तर त्या प्रशिक्षणाचा फीडबॅक हा द्यायचा असतो. आणि मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, म्हणजे मला ते बोलायचंच होतं, त्यांच्याकडनं अपेक्षित होतं, परंतु मी स्वतःहून पुढाकार घेतला आणि मला याला पण टाकायचं होतं. पण कसं असतं ना की आपण सगळ्यांनी प्रशिक्षण घेतलं, प्रशिक्षण त्यांनी अगदी उत्तम दिलं, त्यांच्या परीने त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण याच्या पुढची भूमिका आपली आहे. आता ते प्रशिक्षण आपण कसं घेतलं हे आपला आउटपुट सांगेल, आपली अंगणवाडी सांगेल, आपल्याकडे कोण व्हिजिटला येईल तेव्हाच आपल्याला कळेल की आपण किती, आणि आपल्याला इतकं साहित्य मिळतं, इतके पुस्तकं मिळतात. बघा, मी युट्यूबवर जे आपण व्हिडिओ टाकते, जे पण बोलत असते, तर ते आपल्या साहित्यामधूनच बोलत असते, ते मी वाचत असते. तर माझी आजच्या माझ्या या बोलण्यात मी सगळ्या ताईंना विनंती करते की आपल्याला मिळलेलं साहित्य जर तुम्ही वाचलं तर एक एम डी डॉक्टरला नॉलेज नसेल एवढं नॉलेज आपल्याकडे असू शकतं. इतकं त्याच्यामध्ये तुम्हाला आपले आहाराचे जे घटक आहेत, सहा प्रमुख घटक आहेत, इथं सगळं झालं, मी रिपीट करत नाही. इतकं आपल्याला आपल्याकडे आहे, आता त्या पुस्तकांमध्ये पण आहे. फक्त ते पुस्तकं आहेत ना, ती जी आपली फाईल आहे ना त्याच्यामध्ये जर राहिले नाही, ते जर बाहेर आले तर मला असं वाटतं त्याचा उपयोग होईल. मी खूप वेळ घेतला, मला आयोजकांनी बोलण्यासाठी संधी दिली, यांचे पण आभार मानते. धन्यवाद. पोषण भी पोषण भी सही पोषण, Thank you.
पढ़ाई भी, पढ़ाई भी, देश रोशन. धन्यवाद ताई.